कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बरीचशी पर्यटन स्थळे आहेत, तसेच बरीचशी मंदिरे आहेत. कसबा बीड हे कोल्हापूरपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेले गाव. येथे शंकराचे मंदिर असून या गावामध्ये सुवर्ण मुद्रा मिळतात असे सांगितले जाते. त्यामुळे बरेचसे लोक इथे या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येतात. या मंदिरामध्ये सन 1117मध्ये शिलाहार वंशातील दुसरा राजा भोज याचे या भागात वास्तव्य होते. त्याच्या कारकिर्दीत 12व्या व 13व्या शतकात बीड येथील हे कल्लेश्वर मंदिर बांधले असावे. हे मंदिर यादवकालीन असून बांधकाम हेमाडपंथी आहे. मंदिराचे गर्भगृह, अंतराळ, सभामंडप असे 3 भाग आहेत. या भागात 18 रेखीव खांब आहेत. एका कोपऱ्यात एकाच दगडात कोरलेली 108 शिवलिंगे आहेत. गाभाऱ्यात कल्लेश्वराचे शिवलिंग आहे. त्यामागे काळ्या पाषाणातील पार्वती व शंकर यांचे आलिंगन मुद्रेतील शिल्प आहे. मंदिराचे आवार प्रशस्त असून चारी बाजूने तटबंदी आहे. मंदिरासमोर देखणी दीपमाळ असून मंदिराच्या आवारात अनेक विरगळे आहेत, तसेच शिल्पे पाहायला मिळतात. पूर्वी इथे भोज राजाची राजधानी असल्याने या काळात राजा मिरवणुकीत निघाला की त्याच्या अंगावर सोन्याच्या मुद्रा उधळल्या जात व त्या मुद्रा इथे आता सोन्याचा माळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या ठिकाणी अजूनही सापडतात असे गावकरी सांगतात. काही लोकांच्या जवळ या सुवर्णमुद्रा पाहायलाही मिळतात. आम्हाला एका गावकऱ्याने त्यातील एक मुद्रा दाखवली. या मुद्रेवर बेलपत्र, गरुड, त्रिशूळ अशी चित्रे आहेत. या गावात रानटेक म्हणजे राणीची फिरावयाची जागा, रानबाव, न्हावटेक, गोडकल अशी जुन्या काळातील ठिकाणे आहेत. या सर्व पुराव्यावरून येथे भोजराजाची राजधानी होती हे सिद्ध होते. हे कसबा बीड येथील आपण समोर पाहत आहात हे कल्लेश्वर म्हणजे शंकराचे मंदिर आहे आणि समोर ही उंच अशी दीप माळ आहे आणि या मंदिरामधील प्रशस्त आवार असून या मंदिरासभोवती प्रशस्त आवार असून आतमध्ये बरीचशी शिल्पे आहेत. आम्ही सर्वजण तिथे हे मंदिर पाहावयास गेलो होतो. तिथे गेल्यानंतर आम्ही आमच्यापैकी काही लोकांनी शंकराचे भजन म्हटले.
भोळा शंकरा महादेवा, हे भोळा शंकरा, भोलेनाथ आलो तुझ्या द्वारी, कोठे दिसे ना पुजारी. भोलेनाथ आलो तुझ्या द्वारी, कोठे दिसे ना पुजारी. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळा शंकरा शंकरा, हे शंकरा महादेवा हे भोळा शंकरा.
मंदिराच्या गाभारातील ही महादेवाची पिंडी आहे आणि पाठीमागे त्याची उत्सवमूर्ती श्री शंकराची आपल्याला उत्सवमूर्ती दिसते. हा मंदिराच्या सभोवतालचा परिसर असून इथे आपल्याला जुन्या काळातील विरगळ ठेवलेली दिसतात. आम्ही देखील तिथे जाऊन ही विरगळ म्हणजे काय आहे हे समजून घेतले आणि तिथे बोर्डवर तिथे लिहिलेलं आहे की ही विरगळ म्हणजे नक्की काय आहे.
आज आपण कसबा बीड या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी महादेवाचं प्राचीन मंदिर आहे आणि वीरगळाची आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. प्राचीन काळी राजेशाही होती, त्यामुळे साम्राज्य विस्तार, अनेक राजवंश, रक्षण, परचक्र या कारणातून लढायांना तोंड फुटत असे. लढाई हा प्राचीन व मध्यमयुगीन जीवनाचा स्थायी भाव असल्यामुळे सातत्याने लढाया होत असत. दोन्ही बाजूंच्या लष्करातील बरेच शूर पराक्रमी वीर धारातीर्थी पडत असत. ज्या ज्या गावातील राज्यातील जे वीर धारातीर्थी पडत असत, प्रस्तुत त्या गावी त्यांची स्मारकशिला उभी केली जात. यातूनच लढाई निदर्शक वीरगळाची निर्मिती होत असे. त्यात कुणाचा हुद्दा लहान मोठा असे. लढाई निदर्शक वीरगळ निर्मितीच्या पाठीमागे विविध कारणे असत. लढायांचे विविध प्रकार, विविध पद्धती, त्यासाठी वापरली जाणारी विविध आयुधे, शस्त्रे, हत्ती, घोडे, पायदळ, रथदळ यावरून प्रत्येक लढाईचा वेगळेपणा स्पष्ट होत असे. हा वेगळेपणा वीरगळामध्ये पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या कप्प्यात शिल्पांकित केलेला असतो. लढाईचे वेगवेगळे प्रकार व कारणे यातून लढाईच्या प्रकारानुसार वीरगळ तयार केली जात असे. रणांगणावर वीरमरण येणे हे भारतीय लोकजीवनात गौरवास्पद व पुण्यप्रद मानले गेले आहे. रणांगणावर आलेले वीरमरण, त्यातून होणारी स्वर्गप्राप्ती यातून वीरगळ निर्मितीला चालना मिळत गेली. भगवद्गीतेमध्ये वीर संकल्पनेवर आधारित एक श्लोक आहे. यातून खरी वीरगळ संकल्पना उदयास आली. ज्यावेळी रणभूमीवर समोर आपले नातलग पाहून अर्जुनाने धनुष्य खाली टाकले होते, तो हतबल झाला होता. त्यात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करताहेत.
की युद्धात मरण पावलास तर तुला स्वर्गप्राप्ती मिळेल आणि युद्धात विजय मिळवलास तर तुला पृथ्वीचे राज्य उपभोगण्यास मिळेल. म्हणून हे अर्जुना, तू उठ आणि निश्चय कर, तू लढवया सिद्ध हो. रणांगणावरती आलेले वीरमरणास फार मानाचे स्थान होते. अशा पराक्रमा वीरांना प्रशस्तीपत्र किंवा सन्मानपूर्वक आदर म्हणून ज्या स्मारकशिळा पाषाणस्तंभ उभी करण्याची पद्धत होती, या वीरगळांना लढाई निदर्शक म्हणून वीरगळ असे म्हणतात.
असे हे कोल्हापूरपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या कसबा बीड येथील कल्लेश्वर मंदिर आहे. इथे काही लोकांचा समज आहे की इथे सोन्याचा पाऊस पडतो, पण तसे काहीही नसून त्या काळातील ह्या राजाच्या मिरवणुकीमध्ये उधळल्या जाणाऱ्या मुद्रा जमिनीमध्ये गाडल्या गेलेल्या आहेत आणि त्या पावसाळ्यात कधीतरी वर येतात आणि त्या लोकांना सापडतात आणि ह्या मुद्रा देखील तेथील गावकऱ्यांनी दाखवण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर आपण ज्यावेळा कोल्हापूरला जाल त्यावेळा नक्की आपण हे कसबा बीड येथील कल्लेश्वर मंदिरला भेट द्यावी आणि जुन्या काळातील हे मंदिर आपण जरूर पाहावे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे VSK Paryatan channel subscribe करावा, इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.